नमस्कार, के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये मी चेतना जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. आफ्रिकेच्या समुद्रात समुद्री चाच्यांकडून बी टू रिव्हर जहाजाचं अपहरण, रत्नागिरीच्या दोघांसह दहा कर्मचारी ओलीस. जयगड समुद्रात बेकायदेशीरपणे मासेमारी करणाऱ्या एल ई डी नौकेवर कस्टम विभागाची मोठी कारवाई, लाखो रुपयांचं केलं साहित्य जप्त. आमदार किरण सामंत यांची महाराष्ट्र विधानसभेच्या अंदाज आणि आश्वासन समितीवर सदस्य म्हणून झाली निवड. आणि लायन्स क्लब ऑफ रत्नागिरीतर्फे रत्नागिरीमध्ये भव्य शॉपिंग आणि फूड फेस्टिवलचं आयोजन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. आफ्रिकेच्या हद्दीत नायजेरियन समुद्र चाच्यांनी चाच्यांनी यायला हवं ना. आता बातम्या विस्ताराने. आफ्रिकेच्या हद्दीत नायजेरियन समुद्र चाच्यांनी डांबर वाहतूक करणारे M V B two river या जहाजाचं अपहरण केलं आहे. या जहाजावरील दहा जणांना त्यांनी ओलीस ठेवलं असून त्यात रत्नागिरीतील दोघांचा समावेश असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्या पालकांनी दिली आहे.
माझा मुलगा समीन मिरकर हा एकवीस ऑगस्ट रोजी मॅरिटेक कंपनीचा बी टू रिव्हर जो जहाज आहे, त्याच्यामध्ये जॉईनिंग केली आहे त्याने आणि आज मला वाटतं सात महिने झाले. त्या दिवशी अचानक सतरा तारखेला कंपनीतून कॉल आला की ही शिप सुमारे रात्री अडीच वाजता कॉल आला की ही शिप म्हणजे हायजॅक झाली आहे असं सकाळी आम्हाला यांचा कॉल आला कंपनीतून साडेनऊ वाजता की शिप रात्री साडे आपला अडीच वाजता हायजॅक झाली आहे. आणि तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे कोणतीही अपडेट मिळाली नाही. कंपनीचा दररोज कॉल येतो सकाळी संध्याकाळी हे सांगण्यासाठी की आम्हाला अजून काही अपडेट मिळालेली नाही आणि आम्ही शोधत आहोत आणि सगळ्यांना जे एजन्सीज आहेत सगळ्यांना आम्ही कळविलेलं आहे. इवन आपली दिल्लीमधून इंटेलिजन्स एजन्सी आहे त्यांनासुद्धा आम्ही इन्फॉर्म केलेलं आहे, परंतु आम्हाला अजूनपर्यंत काय अपडेट मिळालेलं नाही आहे. याचं जसं जसं आम्हाला अपडेट मिळेल तसं सांगू. आणि त्याच्यानंतर आम्ही थोडी वाट बघून नंतर आम्ही सगळ्यांनाच म्हणजे मेल आमचे जे मंत्री साहेब आहेत उदय सामंत यांनासुद्धा मेल आपलं पत्रव्यवहार केला आणि त्यांनीसुद्धा फॉरवर्ड केला. असं त्यांनी आम्हाला हे दिलं, लेटर दिला की त्याने फॉरवर्ड केला आहे.
रत्नागिरीतील समीन जावेद मिरकर आणि रिहान शब्बीर सोलकर हे दोन तरुण या जहाजावर कामाला होते. या जहाजाचं सतरा मार्चला अपहरण झाल्यानंतर अकरा दिवस उलटूनही त्यांच्याबाबत काहीच माहिती मिळत नसल्यानं आपली मुलं सुरक्षित आहेत का अशी चिंता त्यांच्या पालकांनी व्यक्त करत त्यांना सोडवण्यासाठी भारत सरकारने हस्तक्षेप करण्याची मागणीही त्यांनी यावेळी केली आहे.
मिनिस्टर ऑफ अफेअर्सला सुद्धा हे केलेला आहे मेल, डी जी शिपिंगला सुद्धा मेल केलेला आहे. असं वारंवार आम्ही हे करत आहोत. आज कालच्या दिवशी एक त्यांचा मेलसुद्धा आम्हाला आलेला आहे रिप्लाय फॉरेन अफेअर्सचं की आमचं म्हणजे हे कार्य चालू आहे, जसं काही आम्हाला इन्फॉर्मेशन मिळेल तसे आम्ही तुम्हाला देऊ. परंतु म्हणजे आजपर्यंत आज आज अकरावा दिवस आहे, आम्हाला आम्ही स म्हणजे सॅटिस्फाईड होऊ असं काही उत्तर मिळालेलं नाही की आमची मुलं सेफ आहेत असं आम्हाला अजूनपर्यंत काही कळविण्यात आलेले नाही आहे. आम्हाला खूप त्याची चिंता होत आहे. आता म्हणजे आमचं हेच फक्त हे करणं आहे की गव्हर्मेंट गव्हर्मेंट आपला इंडियन गव्हर्मेंटने याच्यामध्ये दखल देऊन थोडंफार याच्याकडे लक्ष देऊन काहीतरी याचं हे करून थोडा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा. आम्हाला खूप टेन्शनमध्ये आहोत आम्ही.
या पत्रकार परिषदेला रत्नागिरीतील कॅप्टन फैरोज मजगावकर, जावेद मिरकर, सहल कर्लेकर, शब्बीर सोलकर आदी उपस्थित होते.
अ, माझं नाव कॅप्टन फेरोज मजगावकर आहे. अ, रत्नागिरीचा आहे मी.
On seventeenth March hijacking झालेला आहे motor tanker B two River हे west coast of Africa, Gulf of Guinea आहे ना, ओके, गल्फ ऑफ गिनीमध्ये तिथे in near Sao Tome Island तिथे हायजॅक झालेला आहे. तीन पायरेट्स नी वेसलला बोर्ड केला आणखी दे शॉट फायर्स, म्हणजे फायरिंग केलं. त्याच्यातून अठरा क्रू मेंबर होते ऑन बोर्ड. अठरा क्रू मेंबरमध्ये त्या लोकांनी दहा क्रू मेंबरला दे हायजॅक छोट्या बोट्समध्ये घेऊन आणखी ते गेलेत. आज अकरा अकरा दिवस झालेत, आम्हाला अजून सर माहीत नाही की ते कुठे आहेत आणि का काय परिस्थितीत आहेत. त्याच्यात दोन मुलं जी आहेत ती रत्नागिरीची आहे, समीन मिरकर आणखी रेहान सोलकर. समीन मिरकरचे पापा इथे आहेत आणखी रेहान सोलकर. आम्ही ऑलरेडी ईमेल केलेला आहे डी जी शिपिंग आणखी हा जे मिनिस्ट्री ऑफ फॉरेन अफेअर्सला, अँड आम्ही रिक्वेस्ट करतो की लवकरच लवकर आपल्याला थोडंफार आहे ना यांच्या बारेमध्ये इन्फॉर्मेशन भेटली पाहिजेत आम्हाला. सो ही आमची रिक्वेस्ट आहे.
बालगृह चालवणाऱ्या संस्थांना भेटी द्याव्यात, तिथल्या मुलामुलींशी बोलून त्यांच्या समस्या जाणून घ्याव्यात. संस्था तसंच समितीनंही सकारात्मक राहून त्यांच्याविषयी निर्णय घ्यावा, असे निर्देश जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांनी दिले आहेत. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात जिल्हास्तरीय सण नियंत्रण समितीची बैठक संपन्न झाली. या आढावा बैठकीला अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, अग्रणी जिल्हा व्यवस्थापक Mukund Khandekar, M I D C प्रादेशिक अधिकारी वंदना खरमाळे, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी श्रीकांत हावळे, जिल्हा कौशल्य विकास सहाय्य आयुक्त युनुस शेख, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी सुचित वंजारे आदी उपस्थित होते. ज्या संस्थेमधून मुले पळून जात असतील अशा संस्थांची चौकशी करा. त्यासाठी संस्थांना भेटी देऊन मुलामुलींशी चर्चा करा. मुलींना घरी जायचं असेल तर त्याबाबत समितीने सकारात्मक राहावं. बालसंगोपन योजनेसाठी पालकांना प्रेरित करावं. आरोग्य, स्वच्छता, व्यायाम, योगा, समाज माध्यमांविषयी तसंच काय चांगलं काय वाईट याबाबत मुलांची जनजागृती करावी. मुलींशी संवाद साधताना जिल्ह्यातील वरिष्ठ महिला अधिकाऱ्यांची मदत घ्यावी असं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सांगण्यात आलं. दिनांक दोन एप्रिल ते पाच एप्रिलपर्यंत रत्नागिरी येथे लायन्स क्लब ऑफ रत्नागिरीतर्फे भव्य शॉपिंग महोत्सव भरवण्यात येणार असल्याची माहिती या महोत्सवाचे प्रमुख लायन ओमकार फडके यांनी रत्नागिरी इथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिली आहे.
Lions Club of Ratnagiri charitable ट्रस्टमार्फत चालवण्या जा जाणाऱ्या विविध उपक्रमांसाठी लायन्स क्लब ऑफ रत्नागिरी दरवर्षी रत्नागिरीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करत असतं. या कार्यक्रमातून मिळणारा निधी हा या उपक्रमांसाठी वापरला जातो. प्रत्येक रत्नागिरीकरांचा या निधी संकलनामध्ये खारीचा वाटा असतो आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. यातीलच एक भाग म्हणजे दोन एप्रिल ते पाच एप्रिल या दरम्यानी जयेश मंगल कार्यालय, थिबा पॅलेस रोड, माळनाका येथे लायन्स बज नावानी भव्य शॉपिंग आणि फूड फेस्टिवलचं आयोजन लायन्स क्लब ऑफ रत्नागिरीतर्फे करण्यात आलं आहे. या कालावधीमध्ये सकाळी दहा वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं राहणार आहे आणि या प्रदर्शनामध्ये जास्तीत जास्त महिला उद्योजक उद्योजिका तसेच महिला बचत गट त्यांची विविध उत्पादने तसेच विविध प्रकारचे फूड फेस्टिवलमध्ये विविध प्रकारचे असे आकर्षक स्वादिष्ट असे व्यंजनं ठेवली जाणार आहेत. त्याचा रत्नागिरीकरांनी आवर्जून लाभ घ्यावा आणि या प्रदर्शनातून मिळणारा निधी हा Lions Club of charitable ट्रस्टमार्फत चालवण्यात जाणाऱ्या उपक्रमांसाठी वापरण्यात येणार आहे.
लायन बज या महोत्सवाचा रत्नागिरीकरांनी लाभ घ्यावा असं आवाहन लायन्स क्लब ऑफ रत्नागिरीचे अध्यक्ष लायन गणेश धुरी यांनी केलंय.
रत्नागिरीकरांसाठी आवाहन करतो, हे येणारं आमचं फेस्टिवल एक नाविन्यपूर्ण असणार आहे. या शॉपिंग फेस्टिवलमध्ये सहभागी झालेले स्टॉल हे संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले आहेत. एक नाविन्यपूर्ण वस्तू आपल्याला पाहायला मिळत आणि एक माफक दरात आपल्याला खरेदी करता येणार आहे. या पाच चारही दिवसामध्ये आपण फूड फेस्टिवल पण आयोजित केलेले आहेत. रत्नागिरीतले विविध सुगरण वेगवेगळ्या पदार्थांची रेलचेल तुम्हाला चव चाखता येणार आहे आणि यासाठी चारही दिवस रत्नागिरीने भरभरून प्रतिसाद द्यावा आणि या फेस्टिवलचा सगळ्यांनी भेट देऊन आम्हाला लायन्स क्लबला सहकार्य करावं. धन्यवाद.
रत्नागिरी कस्टम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि सागरी कर्मचाऱ्यांनी किनारी सतर्कता अभियानांतर्गत एक मोठी कारवाई करत रात्रीच्या वेळी बेकायदेशीर मासेमारी करणारी एलईडी लाईट बोट पकडली असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
सव्वीस तारखेला रात्री आम्ही जय आंग्रे पोर्टवरून रत्नागिरीकडे गस्तीसाठी निघालो आणि सी रफ होती. आत किनाऱ्याने जात असताना आमच्या नेहमीच्या रूटनी आम्हाला एक जास्त लाईट असलेलं एक वेसल दिसलं, बोट दिसली आणि थोडंच संशयास्पद वाटलं म्हणून आम्ही त्या त्या ठिकाणी आमच्या तांड्याला सांगून तिथपर्यंत गेलो. तर ते एवढा प्रकार प्रखर हे होतं की त्याच्यात कोण आहे वेसलमध्ये काय ह्या गोष्टी पण कळायला मार्ग नव्हता आणि सी एवढं रफ असलेलं असल्यामुळं बोट त्याच्याजवळ जाऊ शकत नव्हती. तो एक चॅलेंज होता. हे सगळं करत असताना आमचे ऑफिसर्स त्यांच्याशी कम्युनिकेट क करायला बघून त्यांच्याशी कम्युनिकेट करून एक पंधरा वीस मिनटं नंतर यश आलं आणि मग त्यांच्याशी कम्युनिकेट करून त्यांचं जे हे आहे बोट आणि आमच्या बोटला इजा न होता त्यांना घेऊन यायचं एक मोठं काम होतं आणि ते काम चांगल्या रीतीने पार पडलं. आम्ही ती बोट घेऊन आलो. त्या बोटीवर एल ई डी लॅम्प्स मोठे अराऊंड चाळीसच्या आसपास असतील ते आणि एक जनरेटर सेट पण मोठा जो
Sixty two
sixty two K V एचा मोठा जनरेटर सेट त्याच्यावर आढळून आला आणि हे बेकायदेशीररित्या मच्छीमारीचं होत होत आहे आणि त्यामुळं आम्ही ते कारवाई करून त्यांना इथं घेऊन आलो आणि पुढील कारवाईसाठी कन्सर्न डिपार्टमेंट जे आहे त्यांच्याकडं ही बोट आम्ही हे करणार आहे.
सव्वीस ते सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान चाललेल्या किनारी सतर्कता अभियानात सत्तावीस मार्च रोजी पहाटे एक वाजता ही बोट किनाऱ्यापासून अकरा नॉटिकल मैल अंतरावर मासेमारी करताना आढळली आहे. अब्बास अली या बोटीवर सुमारे चाळीस एल ई डी लाईट्स आणि बासष्ट केव्हीचा जनरेटर संच आढळला असून रात्री मासे आकर्षित करण्यासाठी एल ई डी लाईट्सचा वापर केला जात होता, जो महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन कायदा एकोणीसशे एक्क्याऐंशी अंतर्गत प्रतिबंधित असल्यामुळे ही कारवाई करण्यात आली असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं.
Ratnagiri and marine wing जो कस्टम्स डिवीजन रत्नागिरी के अंडर में है, हम यहाँ पे रेगुलर पेट्रोलिंग, सी पेट्रोलिंग करते हैं. हमारे पास उसके कैपेबिलिटी के बोट्स भी है एंड रेगुलर यहाँ पे सी पेट्रोलिंग चलता रहता है. ऐसा एक पेट्रोलिंग एक्टिविटी कल रात को जो रूटीन पेट्रोलिंग था, वो हम जयगढ़ से रत्नागिरी कवर करते हुए आते समय हमको ये एक इलीगल फिशिंग एक्टिविटी जो कि L E D lights with generator लगा के कर रहे थे, ये इंटरसेप्ट हुआ. एंड अभी आपको शायद वेदर का भी अनुमान होगा कि अभी weather condition at sea rough चल रहा है एंड इन नाइट कंडीशन थोड़ा सा और हवा के साथ थोड़ा चैलेंजिंग होता है ये पेट्रोलिंग. एंड उसके बीच में to counter such vessels is a challenging task. उसके अलावा हमको रास्ते में बहुत सारे फिशिंग नेट्स भी बिछाए हुए मिले जो कि प्रॉपरली इल्यूमिनेटेड भी नहीं थे, जो कि हमारे वेसल को विजिबिलिटी, हमारे स्टाफ को सब विजिबिलिटी के लिए काफ़ी दिक्कत थी. Then to हमारे स्टाफ ने अ, सभी ने फिशिंग नेट्स को बचाते हुए प्रोग्रेस किया है to check those concerned suspected vessels and in this challenging situations हमने uh, ये ऑपरेशन सक्सेसफुली कंप्लीट किया है. हमारा सेफ वेसल्स का एंड एज वेल एज जो पकड़ा गया है वो वेसल का भी सेफ सेफ्टी इंश्योर करते हुए उनको अ, रत्नागिरी लाया गया है.
महाराष्ट्र विधानसभेच्या अंदाज आणि आश्वासन समितीवर राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरण सामंत यांची निवड झाल्याबद्दल रत्नागिरी नगरपरिषदेचे मुख्याधिकारी तुषार बाबर तसंच रत्नागिरी प्रांत जीवन देसाई आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ उपअभियंता भास्कर पाटील, विधानसभा क्षेत्रप्रमुख राजू कुरूप यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील निसर्गरम्य वाघरट गावातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या माता नवलादेवीच्या पालखीचं भक्तांच्या घरी आगमन होत आहे.
मंडळी, शिमगोत्सव आणि कोकण म्हटलं तरी एक वेगळं नातं आहे. या शिमगोत्सवामध्ये अनेक चाकरमानी आपल्या देवीला भेटण्यासाठी, तिथं दर्शन घेण्यासाठी कोकणामध्ये येत असतात. आज आपण आलो आहे स्वराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक आदरणीय ऋषीनाथ दादा पत्याणे यांच्या निवासस्थानी आणि जिथे आता उभे आहोत ते पत्याणे परिवाराचं दैवत, ज्यांचा आशीर्वादाचा हात आमच्या मस्तकावर कायम आहे, ते आदरणीय दाजी पत्याणे.
नवला देवीची पालखी सजली या फुलान र, सजली या फुलान. आगमन होता भक्त जन नाचती आनंदान र, नाचती आनंदान. आगमन होता भक्त जन नाचती आनंदान र, नाचती आनंदान.
नवला देवीची पालखी सजली या फुलान र, सजली या फुला.
ज्या देवाला भेटण्यासाठी लोक वर्षभर मंदिरात जातात तो देव आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आपल्या घरी येतो. यावेळी हजारो चाकरमानी शिमगोत्सवासाठी आपल्या गावी येत असतात. स्वराज्य प्रतिष्ठानचे संस्थापक ऋषीनाथ पत्याणे यांच्या घरी नवलादेवी, पावणादेवी, विठलादेवी आणि सोंबा या पालखीचं आगमन झालं. यावेळी फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये हजारो भक्तांनी देवाचं दर्शन घेतलं.
यावेळी ऋषीनाथ पत्याणे यांच्या सौभाग्यवती स्मिता पत्याणे यांनी देवीचं औक्षण केलं. ढोल ताशांच्या गजरात देवीची पालखी खेळवण्यात आली.
आज आमच्या घरी पालखी येणार आहे, आलेली आहे. आज आम्हाला एवढा आनंद होतो की गगनाला एकदम हे होईपर्यंत आनंद आम्हाला झालेला आहे. आणि दरवर्षी आम्ही असाच आनंद साजरा करतो. आता पालखी नाचवणार, सगळं काय पूजा बिजा करणार आणि सगळ्या भाविकां भाविकांमध्ये पण आनंद.
यावेळी पत्याणे परिवारातील अरविंद पत्याणे, सुनील पत्याणे, प्रमील पत्याणे, नितीश पत्याणे, सौ प्रणिता पत्याणे आदी सदस्य उपस्थित होते. पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. आफ्रिकेच्या समुद्रात समुद्री चाच्यांकडून बीटू रिव्हर जहाजाचं अपहरण, रत्नागिरीच्या दोघांसह दहा कर्मचारी ओलीस. जयगड समुद्रात बेकायदेशीरपणे मासेमारी करणाऱ्या एलईडी नौकेवर कस्टम विभागाची मोठी कारवाई, लाखो रुपयांचं केलं साहित्य जप्त. आमदार किरण सामंत यांची महाराष्ट्र विधानसभेच्या अंदाज आणि आश्वासन समितीवर सदस्य म्हणून झाली निवड. आणि लायन्स क्लब ऑफ रत्नागिरीतर्फे रत्नागिरीमध्ये भव्य शॉपिंग आणि फूड फेस्टिवलचं आयोजन. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.